आज खेड तालुक्यातील पश्चिम भागात फिरायला गेलो होतो.
हे आहे बजरंगबलीचं जुन्या थाटणीतलं मंदिर, जे की खेड तालुक्यातील सुरकुंडी या गावात आहे. ते पाहण्यासाठी आज आपण आलो आहे.
मंदिरातील आतील भागातील स्ट्रक्चर जर पाहिलं तर ते आपल्याला वुडन स्ट्रक्चर बघायला भेटतं. लाकडी तुळयांच्या साहाय्याने वरचा मजला तयार केला जातो आणि अशा प्रकारची मंदिरे हल्ली आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळेच या मंदिराचा व्हिडिओ करण्याचा मोह मला आवरलाच नाही. पुढे मंदिराच्या बाहेर आल्यानंतर चासकमान धरणाचं जे बॅकवॉटर आहे त्या बॅकवॉटरचा एक खूप खास नजारा नजरेस बघायला भेटला.